कंपनी मॅनेजमेंट कोणाच्या तरी पदरा आडून कामगारांना धमकावत असेल तर त्या मॅनेजमेंटला पण वटणीवर आणण्याची ताकद आमच्यात आहे, आमदार प्रशांत ठाकूर. कोप्रान फार्मा कंपनीत जय भारतीय जनरल कामगार संघटनेची द्वारसभा गेट मीटिंग संपन्न. खालापूर प्रतिनिधी. कंपनी मॅनेजमेंट जर कोणच्या तरी पदराआड येऊन कामगारांना वेटीस अथवा धमकावण्याचे काम करत असेल तर त्या मॅनेजमेंटला पण वटणीवर आणण्याची ताकद आमच्या युनियनमध्ये आहे, असा धमकी वजा इशारा कोप्रान कंपनीच्या मॅनेजमेंटला बीजेपी नेते तथा पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी कोप्रान कंपनीच्या मॅनेजमेंटला दिला. पुढे म्हणाले की कंपनीतील कामगारांवर मॅनेजमेंटकडून होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच कोप्रान कंपनीत कामगारांनी एकत्र येऊन आमची युनियन स्वीकारली. युनियन ही कंपनी मॅनेजमेंटला वेटीस धरण्यासाठी येत नसते तर कामगारांना न्याय देण्यासाठी येत असते. खालापूर तालुक्यात नामांकित असणाऱ्या मौजे सावरोली येथील कोप्रान फार्मा लिमिटेड कंपनीत भारतीय जनता पार्टीशी संलग्न असणाऱ्या जय भारतीय जनरल कामगार संघटनेची द्वार सभा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. खालापूर तालुक्यात औषध निर्मितीमध्ये अग्रेसर असणाऱ्या सावरोली येथील कोप्रान फार्मा लिमिटेड या कंपनीत साधारण 120च्या आसपास कायमस्वरूपी कामगार असून शेकडो कामगार कंत्राटी स्वरूपात काम करतात. सदर कंपनीमध्ये यापूर्वी भारतीय कामगार कर्मचारी महासंघ ही काँग्रेस प्रणित संघटना होती, परंतु सदर संघटनेचे वरिष्ठ अधिकारी कामगारांनाच दमदाटी करायचे, उडवा उडवीची उत्तरे द्यायचे, शिवराळ भाषा वापरायचे, भाईगिरी दाखवायचे. या सर्वांना कंटाळून व कोणताच न्याय या संघटनेकडून मिळत नाही म्हणून येथील कामगारांनी एकत्र येत सदर जुनी कामगार संघटना रद्द करून नव्याने संघटना आणण्याचा निर्णय घेतला आणि आज 24 एप्रिल रोजी भाजप जय भारतीय जनरल कामगार संघटनेची कंपनीच्या गेट समोर द्वार सभा संपन्न झाली. सदर द्वार समेत कामगार संघटनेत बदल का करावा लागला यावर मनोगत व्यक्त करताना अमर घोसाळकर यांनी व्यथा मांडताना सांगितले की कंपनी बरोबर करार करण्यास वारंवार विलंब होत होता. कामगारांना 13 महिने पगार मिळाला नाही. जुन्या युनियनची भाईगिरी वाढली होती, म्हणून आम्ही कामगारांच्या भल्यासाठी जय भारतीय कामगार संघटना आज कंपनीत आणल्याचे सांगितले. यावर भाजपचे खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी सांगितले की येथील कामगारांवर अन्याय होत असेल तर खळखट्याक उत्तर देण्यात येऊन सर्व तालुका गेट समोर उभे करण्याची आमची ताकद आहे. यानंतर संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र घरत यांनी सांगितले की भाईची भाईगिरी नवी मुंबईच्या पलीकडे अलीकडे आम्ही भाई आहोत.
कोणी अडवा आला तर जशास तसे उत्तर देऊ. आम्ही कामगारांना न्याय देणारे आहोत, त्यांचे खाणारे नाही. तेव्हा कोप्रानच्या कामगारांनी निर्धास्त राहावे. सर्व समस्या सोडविण्यात येतील.
कुठल्याही युनियनचा एखाद्या कंपनीवरती नामफलक लावायचा तर मला वाटतं अशाच पद्धतीचा काहीसा अनुभव त्या युनियनच्या वाट्याला नेहमीच असतो. म्हणजे इथं आत्ता एक युनियनचा बोर्ड आधी होता, तेही कधीतरी आले असतील तर त्यांनाही असाच अनुभव आला असेल आणि प्रत्येक वेळेला अशाच पद्धतीचा अनुभव हा सातत्यानं येत राहतो. आपल्या या महाराष्ट्रात, आपल्या जिल्ह्यात ज्या कुठल्या कंपन्या काम करतात त्या सर्व कंपन्यांच्यासाठी एखादी युनियन येणं म्हणजे त्यांच्यावरती कुठलं तरी कोसळलेलं संकटच असतं. युनियन कशासाठी येते? युनियन कंपनीला वेठीस घालण्यासाठी कधीच येत नसते. युनियन कामगारांना न्याय देण्यासाठी येत असते आणि तो न्याय जर कंपनीनेच दिला तर मला वाटत नाही की नवीन युनियन किंवा युनियनकडे जाण्याची गरज तरी लागेल. काही काही कंपन्यांमध्ये इंटरनल युनियन असतात, त्या इंटरनल युनियनला कंपनीचं मॅनेजमेंट हाताशी धरून ठेवतं आणि त्यांना हाताशी धरून वर्षानुवर्ष जात राहतात, कधीतरी कुरबुरी होत राहतात आणि मग त्याच्यातून बाहेरची युनियन यायला सुरुवात होते. आता बाहेरची युनियन चांगली की आतली चांगली या चर्चेत या ठिकाणी मला जायचं नाही, पण मुळात या ठिकाणी कामगारांवरती जो अन्याय होतोय त्या भावनेतून त्यांनी आज जय भारतीय जनरल कामगार संघटनेचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. जितेंद्र घरत हे आमचे सहकारी आहेत. माझा काय प्रत्यक्ष काही युनियनशी संबंध नाही, मग मी युनियन काय रोज काय बघतो काय चाललंय बघत नाही, पण जितेंद्र घरत यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या युनियनच्या माध्यमातून कामगारांचा नेतृत्व करत असताना स्वतःसाठी तिथं काही मागायचं नाही, जे मागायचं त्या कंपनीच्या कामगारांसाठी मागायचं आहे. या भूमिकेतूनच जितेंद्र घरत सातत्यानं वावरलेत. जय भारतीय जनरल कामगार संघटना सातत्यानं वावरली आहे आणि म्हणून त्या कंपनीचं सल्लागार पद हे मी अजूनही भूषवतोय. आणि त्यांनी एखादा विषय आणला तर तो विषय न्याय्य याची खात्री केल्याच्या नंतरच त्या विषयाचा पाठपुरावा हा त्यांना करण्याच्यासाठीचा मी पूर्ण पाठपुरावा त्याच्याकडे पाठिंबा त्यासाठीचा हा देत राहिलेला आहे. आणि म्हणूनच कोपरांचं मॅनेजमेंट आता नव्यानं आलं असेल काही असेल, कामगारांना त्यांच्या न्याय्य मागण्यांना तुम्ही साथ द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कामगार आमच्या संघटनेचे जरी असले तरी कामामध्ये जर त्यांच्याकडून काम चुकारपणा होत असेल तर त्यांनाही त्याच्यामध्ये कान ओढण्यामध्ये युनियन, मी, जितेंद्र घरत आम्ही कुठं कामी राहणार नाही याची कंपनीला सुद्धा आम्ही ग्वाही देतो. पण कंपनीचं मॅनेजमेंट कोणाच्या तरी पदरा आडून आम्हाला या ठिकाणी धमकवण्याचा, स्थानिक कामगारांना धमकवण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्या मॅनेजमेंटला सुद्धा वटणीवर आणण्याची ताकद ही आमच्यामध्ये आहे हे सांगण्यासाठी म्हणूनच आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि याचा अनुभव याच्या आधी वारंवार वेगवेगळ्या पद्धतीच्या मॅनेजमेंटला आलेला आहे. इथं आम्ही आम्हाला काही मिळावं यासाठी करत नाही, कामगारांना न्याय मिळावा यासाठीच हे करतोय. आणि हे केवळ बोलून दाखवून थांबत नाही, तर याचा प्रत्यय वेळोवेळी तिथल्या तिथल्या मॅनेजमेंटला आलेला आहे. पण आम्हाला या ठिकाणी निश्चितपणानं सांगायचंय, शक्यतो संघर्षाची वेळ येऊ नये, पण संघर्षाची वेळ आली तर आम्ही थांबणार देखील नाही, याची सुद्धा जाणीव या मॅनेजमेंटने या ठिकाणी ठेवली पाहिजे. आज या ठिकाणी जे कामगार या युनियनवरती विश्वास त्यांनी टाकलेला आहे तो विश्वास सार्थ करून दाखवणं ही युनियनचे अध्यक्ष म्हणून जितेंद्र घरत असेल, या ठिकाणी रवी नाईक असतील, कोरडेजी असतील, आपले सगळे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांची मिळून जबाबदारी आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे. त्यामुळे विठ्ठलराव, आपण या ठिकाणी जे सांगताय त्या पद्धतीनं स्थानिकांची ताकद आपण लावूच, सनी यादव सांगतायत तालुक्याची ताकद तीही लावूच, पण तरी कंपनी जर बदलत नसेल तर या भारतीय जनता पार्टीची जिल्ह्याची ताकद देखील या ठिकाणी उभं करायला आम्हाला वेळ आली तर आम्ही मागं पडणार नाही, याची आपण सगळ्यांनी खात्री बाळगावी.
मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज आपण इथं नामफलक अनावरणासाठी आलेलो आहोत. आता संघर्ष इथून चालू होतो की पहिला संघर्ष कंपनीने लाईट दिली नाही कार्यक्रमाला. म्हणजे ही मित्रांनो हा पहिला अनुभव नाही. याच्या अगोदर आम्ही रुबीमध्ये नामफलकाचं अनावरण केला, सारखीच परिस्थिती. पण मित्रांनो, रुबीवाल्यांनी सुद्धा आमच्याशी 1.5 वर्ष बोलण्याचा प्रयत्न केला नव्हता. आमदार साहेबांचा एक पत्र त्या दिवशी पाठवला की जर आत्ता बोललेत नाही तर तुमच्या प्रवेशद्वाराजवळ जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची ताकद उभी करू. आणि त्यांचे मालक मुंबईत असणारे भरतभाईंचा फोन आला दुसऱ्या दिवशी की गरज साहेब ऐसा कुछ करो मत, अपन बैठ के इसको मामले को रास्ते पे लाते हैं. आता आज तिथली परिस्थिती रुबी मिलची सांगतो या निमित्तानं की आज इलेक्शनची प्रोसिजर कंप्लीट झाली आणि उद्यापर्यंत आपले जे तिथे कामगार प्रतिनिधी आहेत ते नियुक्त होतील आणि परवापासून वाटाघाटी सुरू होईल. मित्रांनो, मला मध्ये फोन आला आमच्या एका भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याचा की भाईंची युनियन आहे. अहो संपले भाई, तिथं नावाशिवडी जो पूल झालाय त्याच्या तिकडं भाई राहिले, आता इथले भाई आहेत. आणि आपण आपल्या सावरोलीमध्ये काम करत असताना कोणतरी मुंबईचा भाई येऊन आपल्याला जर सांगत असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. व्यवस्थापनाने मगाशी बघितलं सिक्युरिटी गार्डचे अरे रवी 2-4 बाउन्सर घेऊन आलेत. बाउन्सरना फोन केला, कदाचित माझ्या ओळखीचाच बाउन्सर आहे.
की संघर्ष झाला समोर येऊ नका, नाही तर पहिले तुमच्या नंतर मग व्यवस्थापनाच्या या पद्धतीची तयारी सुद्धा आज ठेवून इथं आलेलो आहोत. मित्रांनो, घाबरण्याची गरज नाही. आपण प्रत्येक वेळेला आपल्या जर गावात घरात जर संघर्ष झाला तर आपण तेवढ्या त्वेषाने उठतो. आपण इथं काम करत असताना आपण फुकटचे पैसे मागत नाही, आपण घामाचा मोबदला मागतो. काय चुकी हो कमिटी मेंबरची? 13 महिन्याचा पगार दिला नाही का? कामगार प्रतिनिधी म्हणून काम केलं, या लोकांच्यासाठी काम केलं जाण्याची भूमिका जर त्यांनी ठेवली असेल तर कंपनी व्यवस्थापनाने त्यांचा 13 महिन्याचा पगार कोणत्या कायद्याखाली थांबवलाय ते विचारण्यासाठीच आज इथं आलेलो आहोत. मित्रांनो, बऱ्या बोलण्याने व्यवस्थापनाला सांगतो की चांगल्या पद्धतीने वाटाघाटी करा, चांगल्या पद्धतीने लोकांना सन्मानजनक वागणूक द्या, नाही तर आरेला कार्य करण्याची भूमिका सुद्धा घ्यायची तयारी जय भारतीय जनरल कामगार संघटनेत आणि रायगड जिल्हा, उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. जर बऱ्या बोलण्याने कधी जर यांनी प्रयत्न केला नाही तर सनी यादव इथं तालुका अध्यक्ष आमचे नव्याने झालेले तरुण तडफदार नेता इथं आहे, यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्याची इथं ताकद लावू आणि जसाच तसे उत्तर देण्याचा प्रयत्न सुद्धा व्यवस्थापनाला करू. अतिशय चांगलं काम करत असताना, व्यवस्थापन प्रोडक्शन चांगलं असताना जर संघटना बदलते म्हणून संघटनेच्या कार्यक्रमाला जर लाईट देत नसेल तर अशा व्यवस्थापनाचा निषेध करण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत. मित्रांनो, या निमित्तानं सांगतो, जय भारतीय जनरल कामगार संघटना 65 ठिकाणी काम करत असताना कुठेही मान्यताप्राप्त संघटना घेत नाही, कारण आमचं एक ध्येय धोरण आहे. जे दिवशी आमच्या कामगारांना आमचं नेतृत्व पटणार नाही त्यांना रस्ता ओपन आहे, त्यांनी कुठेही जिथं चांगला नेतृत्व भेटेल तिथं ते जाऊ शकतात आणि तिथं मार्ग करू शकतात. इथं काय हो, 20 लोक राहिली नाही यांच्याकडे आणि हे आम्हाला सांगणार की मान्यताप्राप्त संघटना, मान्यताप्राप्त संघटना तुमची ठाणा इंडस्ट्रियल कोर्टात, आमची लढाई तुमच्या गेटवर असेल, रस्त्यावर असेल आणि ती लढाई जिंकण्यासाठीच जय भारतीय जनरल कामगार संघटनेची 2018 साली आपण स्थापना केलेली आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने इथं सांगतो की न्हावाशेवामध्ये आणि तलोजा इंडस्ट्रीमध्ये काम करताना फार असे प्रश्न येत नाही, परंतु इथं मी बघितलंय की जेव्हा खालापूरमध्ये काम करतो सनीजी, मग रुबी असेल किंवा आता नव्याने जी यांची मॅनेजमेंट नवीन आली बजाज ग्रुपची, ती पण आता थोडासा आडव्या वाटेने चालण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना त्या दिवशी त्या पद्धतीचा उत्तर दिलाय. मित्रांनो, आज नंतर तुमचे सर्व प्रश्न हे संघटनेचे प्रश्न आहेत. मित्रांनो, संघटना स्थापन करताना एक अभिमानाने सांगेन, मी आणि माझे सहकारी, सर्व सहकारी कुठेही 65 ठिकाणी काम करत असताना कुठेही काम धंदा मागायला कधीही आजपर्यंत गेलो नाही आणि जाणार नाही. आमचा पोट भरलेला आहे, जो काम आहे तो आम्ही तिथं करू आणि कोणत्याही प्रलोभनाला बली पडणार नाही. यानंतर आपल्याला सांगतो की तुमचा सर्व कामगारांचा प्रश्न तो जय भारतीय जनरल कामगार संघटनेचा प्रश्न आणि आपला सर्वांना आपल्याला या निमित्ताने विनंती करतो की 106 मधून 85-86 कामगारांनी आज आपल्यावर विश्वास ठेवलाय, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून एकदा अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की आपले प्रश्न जो
काय अध्यक्ष उपाध्यक्ष काहीतरी वेगळं सांगत असतील, हा यांच्या मनाचा भ्रम असेल, युनियनला चांगला असेल. 3 वर्षांनी लोकांनी मला संधी दिली.
त्या माध्यमातून काम करत असताना मला जो अनुभव आला तो आज मी तुमच्या समोर सांगणार आहे. मागच्या काळामध्ये आपला करार जवळजवळ 22 महिने दादा पेंडिंग होता. 22 महिन्यानंतर ह्या कंपनीमध्ये करार झाला आणि त्याच्यासाठी कामगार किंवा कामगार प्रतिनिधी यांना किती अथक परिश्रम घ्यायला लागलेत हे फार वेगळा अनुभव आमच्यासाठी आहे. म्हणजे कामगारांसाठी जसा अनुभव तसा कमिटीसाठी सुद्धा वेगळा अनुभव आहे. कारण कमिटीने जवळजवळ 13 महिने बिनपगारी या कंपनीमध्ये दिवस धरून काम केलेलं आहे. म्हणजे पगार आम्ही ह्या कंपनीमध्ये काम करत असून सुद्धा 13 महिने आमच्या परिवाराने उपाशी काढलेले आहेत असं समजा. म्हणजे आम्ही बाहेर काय केलं असेल तर वेगळा भाग आहे, पण आमच्या कष्टाचा मोबदला सुद्धा ह्या कंपनीने आम्हाला दिलेला नाही. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त हिराने सहभाग असल्याचा कार्यक्रम मात्र आपल्या आधारस्तंभ देवेन वरुणकर यांनी केलेला आहे. कारण का मागच्या काळात त्यांनी भरपूर म्हणजे प्रत्येक गोष्ट जर का आम्ही एखादी गोष्ट त्यांना सांगितली का ते त्या गोष्टीच्या वेगळ्याच पद्धतीने काम करायचे. म्हणजे भविष्यात हा त्रास आम्हाला होऊ नये म्हणून आम्ही ही गोष्ट आज सांगतोय. कारण का प्रत्येक वेळेस म्हणजे आता मागचा आमचा जो करार झाला त्याच्यासाठी आम्हाला उपोषण ह्या सगळे मार्ग आम्हाला अवलंबावे लागले आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही साहेबांना सांगितलं की बाबा आम्ही मागच्या काळात ॲग्रीमेंट व्हायच्या वेळेस आम्ही उपोषणाची वेळ आमच्यावर आलेली आहे, तर भविष्यामध्ये ही वेळ येऊ नये, आपल्या सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी जाणीव पाहिजे म्हणून ही गोष्ट आम्ही सांगतोय. आणि कधी कामगारांच्या बाबतीत आम्ही त्यांच्याकडे कोणती तक्रार केली का ते उलटा आमच्याकडेच यायचं का तुमच्या काही चुका आहेत. आणि प्रत्येक ह्या कंपनीमध्ये 106 कामगार काम करतात साहेब. ह्या युनिट कंपनीमध्ये 106 परमनंट एम्प्लॉईज आहेत, त्याच्यामधले जवळजवळ 85 लोक आपल्या बरोबर आहेत. आणि ह्या सगळ्यांचा अनुभव असा आहे की करार आला की कामगार काम करत नाही, करार झाला का कामगार काम करतो. प्रत्येक वेळेस असंच होतं. आपण कराराची चर्चा करायला गेले का ते सांगणार तुमचं कामच कुठं आहे, तुमचं आउटपुटच नाही आहे. एकतर यांच्यामध्ये काम आणण्याची क्षमता नाही असं म्हणावं लागेल, कारण आम्ही काम ज्या ज्या वेळेस त्यांनी जे जे तारखा देतात त्या तारखेला आम्ही आमचे सगळे कामगार मिळून पूर्ण काम देत असतात, पण तरी आमच्यावर तो नेहमी ब्लेम होतो आणि त्याला नेहमीच आमच्या मागच्या युनियनवाल्यांनी त्याला सहकार्य केलेलं आहे. तरी भविष्यात ही गोष्ट घडू नये म्हणून या गोष्टीची पूर्ण कल्पना आम्ही तुम्हाला देतो. आणि पुढच्या काळामध्ये एक चांगला करार आपल्या कामगारांना आपण देऊ आणि भविष्याच्या पूर्ण संघर्षामध्ये आम्ही तुमच्या
बरं भाई, जगतापकडून शिवीगाळ होते त्याचा उल्लेख करा. प्रश्न आपण मांडले ना कामगारांसमोर, ते
काय माहिती आहे का, काही गोष्टी न बोलणं उत्तम आहे, पण त्याचा अनुभव कटू आहे.
झाले पाहिजे रे. हो भाई तिकडं, आपण भाई इकडं.
हां, तर ह्या सगळ्या गोष्टी कामगारांना त्या याचा सगळा अनुभव आलेला आहे दादा. त्याच्यामुळे जवळजवळ 85% लोकांना हे मान्य आहे का बाबा आपल्याला ह्याच्या नेतृत्वाखाली काम करायचं नाही, त्याच्यामुळे 85 लोकांच्या सह्या आपल्याकडे आहेत.
त्यातून 106 मधले जवळजवळ 10 ते 15 लोकांचं पण म्हणणं असंच आहे का बाबा आम्हाला ती युनियन मान्य नाही, पण काहीतरी कोणाच्या तरी दबावाखाली हे सगळं चाललेलं आहे. आणि काही एक व्यवस्थापनाचे काही चलेचपाटी इथं आहेत, ते नेहमी त्यांना सहकार्य करत असतात, तर त्याच्या बाबतीत तुम्ही थोडंसं दखल घ्यावी आणि भविष्यात आम्हाला तुमचं चांगलं सहकार्य राहील हे व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो.